नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत एक टी टाईम स्नॅक्स नानकटाई. चहा किंवा कॉफी आणि नानकटाई हे एक मस्त कॉम्बिनेशन आहे. दिवाळीच्या फराळाच्या वेळी नानकटाई तयार केली जाते. ओव्हनमध्ये बेक न करता आणि मैद्याचा वापर न करता गॅसवरच गव्हाच्या पिठापासून अगदी 40 ते 45 मिनिटात झटपट तयार होणारी नानकटाई आपण तयार करणार आहोत. आज आपण आप्पे पात्रामध्ये नानकटाई बेक करणार आहोत, त्यामुळे ती दिसायला गोलाकार फुललेली अगदी डोरा केकसारखी दिसते. तर अशी ही दिसायला आकर्षक आणि खायला कुरकुरीत नानकटाई लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा पदार्थ. सुट्ट्यांमध्ये येता जाता खाण्यासाठी किंवा ऑफिस शाळेच्या शॉर्ट ब्रेकच्या टिफिनसाठी हेल्दी आणि टेस्टी पर्याय म्हणजे नानकटाई. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ, आणि 1/4 वाटी आपण पाव वाटी आपण इथे रवा घेतला आहे. बारीक रवा घ्यायचा, बारीक रवा नसेल तो मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. पुढची कृती पाहूयात, पण तत्पूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर आता पुढची रेसिपी पाहूयात, पण आपल्याला जर आजची रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता इथे एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे हे. आपल्याला जर डालडा वापरायचा असेल तर डालडा वापरा. आणि इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजेच पावडर शुगर. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित फेटून घेतोय आपण. 4-5 मिनटं फेटल्यानंतर ही अशी तयार होतं. असं आपल्याला हवं आहे, त्याला पॉक येतो बघा, असा एक टोकदारपणा येतो आहे. अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. लागत असेल तर आणखी आपण त्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. आता इथे आपण एक चाळणी ठेवली आहे त्याच्यावरती आणि त्याच्यावरती पीठ घालून घेणार आहोत. पहिल्यांदा एक वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे, मग डाळीचं पीठ घालून घेतलं आहे आणि रवा घातलेला आहे आपण, आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे. बेकिंग पावडर जर नसेल तर आपला खाण्याचा जो सोडा असतो तो घातलात तरी चालेल, तो आपण अर्धा चमचा घातलात तरी चालेल किंवा त्याला थोडंसं कमी घालायचा. इथे मी वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे. आपण हे सगळं व्यवस्थित चाळून खालच्या तूप आणि साखरेच्या मिश्रणात हे चाळून घालूयात. हे बघा, म्हणजे आपली नानकटाई छान फुलेल आणि हलकी होईल. हे आता हलक्या हातानं मी मिक्स करून घेते आहे. व्यवस्थित आपण हलक्या हातानं मिक्स करूयात. आणि आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे आता आपण हाताने मिक्स करूयात, कारण की आपल्या हाताच्या उबीमुळे ते जे तूप आहे ते छान आणखी मेल्ट होईल आणि लवकर छान गोळा तयार व्हायला मदत होईल. यामध्ये लागेल तसं आपण तूप घालायचं आहे. यामध्ये मी पुन्हा 2-4 चमचे तूप मला घालावं लागलं आणि व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. बघा, अगदी हलक्या हाताने मळायचं आहे आपल्याला. हा छान गोळा तयार झालेला आहे आणि आता व्यवस्थित आपण हा गोळा छान मिक्स करून झाकून ठेवूयात 10-15 मिनिटासाठी आणि बाकीची तयारी करूयात. हे बघा, आता हा गोळा मी 10 मिनिटासाठी ठेवला होता झाकून. त्यानंतर आता हा थोडासा अगदी हलक्या हाताने मी मळून घेते, एकत्र करून घेते. आणि हे बघा, अगदी पेढा एवढी त्याची गोळी तयार करून घ्यायची. हातावर छान गोलाकार फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला गोल असा शेप द्यायचा आणि हलक्या हातानं वरनं हे बघा अगदी थोडंसं त्याला प्रेस करायचं, थोडंसं, खूप चपट पण नाही. आपण आप्पे पात्रात करणार आहोत. आणि इथे मी बदामाचा काप लावलेला आहे त्याच्यावरती. आपण आपल्या आवडीप्रमाणे कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. अगदी मेजरमेंटनी करायचं असेल तर एखादा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्यानं हवं तेवढं आपण हे पीठ घेतलं म्हणजे सगळ्या नानकटाई आपल्या सेम तयार होतील. हे बघा, पुन्हा तशाच पद्धतीने आपली ही नानकटाई तयार केली आहे. चमच्यानं हवं तेवढं आपण चमच्याच्या आकाराचं पीठ घेतलेलं आहे. हातावर छान मळून गोळा तयार केला आहे आणि हलक्या हातानं दाबलेला आहे आणि त्याच्यावरती बदामाचा काप लावून घेतला आहे. पिस्ते लावले तरी खूप छान वाटतं. अशा रीतीनं हे नानकटाई मी बनवून घेतलेले आहे आणि आपण आप्पे पात्रामध्ये त्या बेक करणार आहोत. त्यामुळे हे बघा, एक आप्पे पात्र घेतले. आप्पे पात्र याकरता की आप्पे पात्रामध्ये एका वेळी बऱ्याच नानकटाई आपण बेक करू शकतो. आप्पे पात्रामध्ये अजिबात ग्रीस न करता मी हे नानकटाई ठेवून घेतले आहे, कारण की हे नॉनस्टिक आप्पे पात्र आहे. आपल्याकडे जर दुसरं आप्पे पात्र असेल तर त्याला तूप लावून घ्या, म्हणजे त्या चिकटणार नाही. इकडे तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला आणि लगेचच त्याच्यावरती आपण हे आप्पे पात्र ठेवलं आहे. सुरुवातीची 5 मिनटं आपण मोठ्या आचेवरती गॅस ठेवणार आहोत. झाकून ठेवलेलं आहे बघा. आणि 5 मिनटानंतर गॅस बारीक केला आणि 10 मिनटं आपण बारीक आचेवरती हे करून घेतलं. साधारण 15-16 मिनटानंतर आपण पाहू शकता आपली नानकटाई अशी झालेली आहे. अजून ती तयार व्हायची आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी आत्ता मी हे उघडलेलं आहे. आपण पाहूयात बघा खालनं ती कशी तयार झालेली आहे. हे बघा, अशा रीतीनं मी हे बघा ती अजून तयार व्हायची गरज आहे. अजून आपण 10 वगैरे मिनटं ठेवूयात. पुन्हा झाकण ठेवून दिलं होतं मी आणि 10-12 मिनटं ठेवलं होतं. त्यानंतर आपण पाहू शकता आपली नानकटाई वरनं तरी आपल्याला छान बऱ्यापैकी झालेली दिसते. आता आपण पलटून बघूयात. हे बघा, खूपच छान रंग आलेला आहे, म्हणजे आपली नानकटाई तयार झालेली आहे छान. आपण ह्या सगळ्या नानकटाई आता पलटून घेऊयात. अशा रीतीनं आपण आपला गॅस किती मोठा किती बारीक होतो त्याप्रमाणे ही नानकटाई बनवायला वेळ लागेल. त्यामुळे मला तरी ही नानकटाई बनवायला 25 ते 30 मिनटं लागली. आपण आपल्या गॅसप्रमाणे आणि तव्याची जाडी किती आहे ह्याच्यावरती हे सगळं अवलंबून राहील. त्यामुळे पहिल्यांदा 15 मिनटं असं ठेवा, नंतर एकदा काढून बघा आणि पुन्हा 10 मिनटं वगैरे ठेवा. तर अशा रीतीनं हे आपल्या नानकटाई तयार झाल्या. झाकण ठेवून मी फक्त 2 मिनटं पुन्हा एकदा बेक करून घेतलं की जेणेकरून वरचा भागही खूप छान गोल्डन असा त्याला रंग आलेला आहे. तर अशा रीतीनं दोन्ही बाजूनी आपल्या नानकटाई छान बेक झालेले आहेत, खूप छान खरपूस भाजलेले आहेत. या दिसायलाही खूप छान आकर्षक दिसत आहेत आणि खायलाही कुरकुरीत होतात. तर आता या आपण गार करायला ठेवूयात आणि आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशा रीतीनं आपल्या या चविष्ट, टेस्टी आणि कुरकुरीत नानकटाई घरच्या घरी अगदी 40 ते 45 मिनिटात बनवून तयार झालेल्या आहेत. आपल्याकडे आप्पे पात्र नसेल तर गॅसवर एक तवा ठेवायचा, त्याच्यावरती पसरट कढई ठेवायची, त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि एक स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवरती एक प्लेट ठेवायची. त्याला असेल आपल्याकडे बटर पेपर ठेवायचा त्याच्यावरती, नाहीतर तूप लावून त्याच्यावरती नानकटाई बेक करायला ठेवायची. साधारण 25 मिनिटात बेक होते, 5 मिनटं कमी जास्तही लागू शकतात, त्याप्रमाणे करायची. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा. आपणही अशा पद्धतीने नानकटाई बनवून पहा. आपण कशा पद्धतीने बेक करता हेही सांगा कमेंटमध्ये मला. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर नक्की शेअर करा. आणि पुन्हा भेटूया अशा छान छान स्वादिष्ट रेसिपींसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya-Ruchi Kitchen-Katta. धन्यवाद.